इचलकरंजीत प्लेटिंग कारखान्याला लागलेल्या आगीत लाखोंचे नुकसान. इचलकरंजीतील प्लेटिंग कारखान्याला लागलेल्या आगीत लाखोंचं नुकसान. येथील पार्वती औद्योगिक वसाहतीतील श्री पार्श्व एंटरप्रायजेसच्या नावाच्या प्लेटिंग, पावडर कोटिंग, फॉस्फेटिंग करण्याच्या कारखान्याला शॉर्ट सर्किटने आग लागली. यामध्ये सुमारे 19,39,400 रुपयांचं नुकसान झाले. सदरची आग शनिवार दिनांक 18 रोजी सकाळी 8:15 वाजण्याच्या सुमारास लागली. याबाबतची वर्दी जयदीप पाटील, राहणार शांतीनगर, इचलकरंजी यांनी शहापूर पोलिसात दिली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की शांतीनगरमध्ये राहणारे जयदीप पाटील यांचा पार्वती औद्योगिक वसाहतीमध्ये प्लॉट नंबर 144मध्ये श्री पार्श्व एंटरप्रायजेस नावाच्या प्लेटिंग, पावडर कोटिंग, फॉस्फेटिंग करण्याचा कारखाना आहे. या कारखान्यात शॉर्ट सर्किट होऊन आग लागली. या आगीत rectifier machine, plating barrel machine, zinc metal 16 नग, ड्रायर मशीन, कच्चे पक्के केमिकलचा स्टॉक, कोटिंग पावडरचा स्टॉक, CCTV कॅमेरे, इलेक्ट्रिक वायरिंग, ब्लोअर मशीन, लोखंडी कपाटे, इमारतींचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या आगीत सुमारे 19,39,400 रुपयांचं नुकसान झाल्याचं जयदीप पाटील यांनी आपल्या फिर्यादीत म्हटलंय.